नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इचलकरंजीत बालिकेशी लज्जास्पद वर्तनाने तणाव. दुकानात आलेल्या अल्पवयीन मुलीशी लज्जास्पद वर्तन केल्याचा संतापजनक प्रकार रविवारी घडला. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी बाबासाहेब अप्पासाहेब बांदार, वय 58, राहणार तोरणानगर याला अटक केली. या घटनेनंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. संतप्त महिला नागरिकांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. दरम्यान पोक्सोसारख्या या गंभीर गुन्ह्यात दिरंगाई करीत कर्तव्यात कसूर करणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची रविवारी आमदार राहुल आवाडे यांनी चांगलीच कानउघडणी केली. संशयित बाबासाहेब बांदार याच्या घरीच किराणा दुकान आहे. दुकानात खाऊ नेण्यासाठी आलेल्या 6 वर्षाच्या बालिकेच्या अंगाशी झटत त्याने लज्जास्पद वर्तन केलं. या संदर्भात पीडितेच्या आईने मुलीला विश्वासात घेऊन विचारलं असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार बांदार याला अटक केली. त्याला न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. रात्री संशयिताच्या घरावर दगडफेकीचा प्रकार घडला. पोलिसांनी वेळीच धाव घेतली. भागात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. दरम्यान पीडित मुलीच्या आईची फिर्याद न घेता तिला तिष्ठत उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात बसवून घेण्यात आल्याची माहिती मिळाल्याने रविवारी संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने जमले. यावेळी एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांशी पोलिसांचा वादही झाला. संतप्त जमावासह आमदार आवाडे यांनी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठले. यावेळी नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे शिवजी व्यास, बाळासाहेब ओझा, सुजित कांबळे, प्रवीण सावंत, अमित कुंभार, किसन शिंदे, दादा भाटले, उदयसिंग पाटील, रणजित अनुसे, सपना भिसे, सीमा कमते, मेघा भाटले आदी उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.